नमस्कार शेतकरी बांधवांनो, KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या KT Digital Marathi YouTube चॅनलच्या माध्यमातून शेतकरी वर्गासाठी महाराष्ट्र सरकारकडून महाडीबीटी योजनेअंतर्गत ज्या विविध प्रकारच्या अनुदानावरती आधारित ज्या योजना आहेत, या योजनांची एक मालिका आपण आजपासून या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणणार आहोत. त्याच्यामध्ये ट्रॅक्टर अनुदान असेल, मोटरच अनुदान असेल, पॉवर टिलर असेल, ठिबक सिंचन असेल, त्याच्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना यासाठी जी पात्रता आहे ती पात्रता असेल, त्याचं अनुदान असेल, वैयक्तिक शेततळ्यासाठीचं जे अनुदान असेल त्याचा फॉर्म कसा भरायचा, प्रत्येक घटकाला किती अनुदान भेटते आदी सर्व माहिती, या सर्व माहितीची एक मालिका आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यापुढे घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, आजच या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील माहिती तुम्हाला भेटून जाईल. नोंदणी कशी करायची पहिल्यांदा आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in Google क्रोममध्ये search करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी योजना नावाचा जो टॅब दिसतोय याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन अर्ज नोंदणी नावाचा एक टॅब येतो वरच्या साईडला, त्याला क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी अर्जदाराचे नाव, आधारवरती जसं नाव आहे मित्रांनो तसंच नाव तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वापरकर्ता नाव, तुम्ही या ठिकाणी वापरकर्ता नाव या ठिकाणी आधार नंबर सुद्धा टाकू शकता. त्यानंतर तुमच्या आठवणीत राहील असा एक पासवर्ड तुम्हाला इथं तयार करून घ्यायचा आहे किंवा तो पासवर्ड इथं टाकायचा आहे. तोच पासवर्ड पासवर्ड पुन्हा टाका या रकान्यामध्ये तुम्हाला भरून घ्यायचा आहे. पेज थोडंसं वरती स्क्रोल केल्यानंतर ईमेल I D काय आवश्यकता नाही मित्रांनो. त्याच्यानंतर मोबाईल नंबर, आधारला जो लिंक आहे तोच मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर जो खाली कॅप्चा दिसतोय तो जसा आहे तसाच कॅप्चा तुम्हाला इथं भरून घ्यायचा आहे आणि मोबाईल क्रमांकाची सत्यता तपासणी ओ टी पी मिळवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर या ठिकाणी ओके करायचा आहे. तो ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती गेलेला आहे तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे आणि मोबाईल क्रमांकाचा ओ टी पी तपासा या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, मोबाईल नंबर सत्यापित यशस्वीरित्या केले गेले असा एक मेसेज येईल. त्यानंतर इथं ओकेला तुम्हाला ओके करून घ्यायचा आहे. त्यानंतर नोंदणी करा हा जो बॉक्स दिसतोय या बॉक्सला तुम्हाला क्लिक करायचा आहे. वापरकर्ता नोंदणी यशस्वीपणे जतन केली अशा पद्धतीचा एक मेसेज इथं डिस्प्ले झालेला आहे. तुम्ही जी माहिती भरली होती त्या आधारे वापरकर्ता म्हणून तुमची माहिती इथं व्यवस्थितरित्या जतन केली गेली आहे. त्यानंतर ओके नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
या ओके नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं परत अजून एकदा वापरकर्ता I D हा जो ऑप्शन दिसतोय याला तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि तुम्ही जो वापर युजर नेम तयार केलेला होता तो युजर नेम सांगितले त्या पद्धतीने आधार नंबर केला तरी चालेल, तो युजर नेम इथे टाकायचा आहे, पासवर्ड इथे टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो कॅप्चा आहे कॅप्चा भरून घेतल्यानंतर लॉग इन करायचा आहे. या ठिकाणी मित्रांनो आपण शेतकरी संस्था म्हणून नोंदणी करू इच्छिता का, तुम्हाला करणार असाल तर होय म्हणा, अन्यथा नाही या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार क्रमांक यू I D प्रविष्ट करा असा जो इथं बॉक्स दिसतोय याच्यावरती तुम्हाला क्लिक करून तिथं तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. या ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो असा एक बॉक्स इथं डिस्प्ले होईल. या ठिकाणी मी सहमत आहे हे जे आहे त्या ठिकाणी पुढे जे सर्कल दिसतंय गोल त्या सर्कलला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती एक जो ओ टी पी आहे ओ टी पी पाठवा म्हटल्यानंतर एक ओ टी पी गेलेला आहे, इथं ओके करून तो जो ओ टी पी आहे तो ओ टी पी इथं ओ टी पी टाका या ऑप्शनमध्ये तुम्हाला भरून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी मला प्राप्त झालेला तो जो ओ टी पी आहे तो ओ टी पी मी इथं टाकून घेतो आहे. मित्रांनो ओ टी पी टाकल्यानंतर इथं हा जो निळा एक बॉक्स दिसतोय या बॉक्सला तुम्हाला क्लिक करायचा आहे. याला क्लिक केल्यानंतर पुढे जाऊन मित्रांनो आधार नोंदणी यशस्वीरित्या झाली असा मेसेज येईल आणि वापरकर्ता नोंदणी यशस्वीपणे जतन केली असा एक मेसेज दिसेल. मालिकेचा पहिला व्हिडिओ आहे. यानंतर मित्रांनो बरेचसे भाग मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या समोर आणणार आहे. तर त्यापूर्वी मित्रांनो KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.